नमस्कार. सकल सौभाग्य प्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती, अपत्यांचा भाग्योदय तसंच देवी आईचा आशीर्वाद प्राप्तीसाठी व आपल्या वास्तूतील दोष परिमार्जन होण्यासाठी कुंकुमार्चन केले जाते.
कुंकुमार्चन करण्यासाठी चौरंगावर लाल वस्त्र अंथरायचे, त्यावर तांदळाने भरलेली तामण ठेवायची आहे व मध्यभागी कुलदेवतेचा टाक ठेवायचा आहे. ही विधी करण्यापूर्वी मंगल तिलक करायचे आहे. अनामिकेने हळदी कुंकू आपल्या कपाळी लावत म्हणायचंय, सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. त्यानंतर आचमन करायचे आहे. देवी आईची पूजा करत आहोत म्हणून ओम श्री महाकालिकाय नमः, ओम श्री महालक्ष्मीये नमः, ओम श्री महासरस्वतये नमः म्हणत 3 वेळेस पाणी प्राशन करायचे आहे आणि ओम श्री राजराजेश्वरीये नमः म्हणत सरळ हाताने पाणी ताम्हणात सोडायचे आहे. त्यानंतर प्राणायाम करायचा आहे. प्रथम मधल्या 2 बोटांनी डावी नाकपुडी बंद करून उजव्या नाकपुडीने श्वास आत घ्यावा व नंतर अंगठ्याने उजवी नाकपुडी बंद करावी. मनात गायत्री मंत्र म्हणायचा आहे. डाव्या नाकपुडीवरील बोटे काढून श्वास बाहेर सोडावा व नंतर उजव्या नाकपुडीवरील बोटे काढून घ्यावीत. त्यानंतर उजव्या हाताने दोन्ही कानास व तोंडास पाचही बोटांचा स्पर्श करायचा आहे आणि म्हणायचं आहे, ओम आपो ज्योती रसोमृत ब्रह्म भूर्भुव स्वरोम.
एखादी विधी करण्यापूर्वी आचमन, मंगल तिलक, प्राणायाम जेवढं महत्त्वाचं आहे तेवढंच न्यास करणंही महत्त्वाचं आहे. जिथे शरीरावर मंत्राच्या साहाय्याने विशिष्ट स्पर्श करून देवत्व प्राप्त केले जाते त्याला न्यास म्हणतात. तर पूजेसाठी आपल्याला 2 प्रकारचे न्यास करायचे, एक कर न्यास आणि हृदयादी न्यास.
कर न्यासमध्ये दोन्ही हात समोर ठेवून बोटांची अशी मुद्रा करायची आहे. ओम ऐं अंगुष्ठाभ्याम नमः, ओम ह्रीं तर्जनीभ्याम नमः, ओम क्लीं मध्यमाभ्याम नमः, ओम चामुंडाय अनामिकाभ्याम नमः, ओम विच्चे कनिष्ठिकाभ्याम नमः, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे करतल करपृष्ठाभ्याम नमः.
आता आपण हृदयादी न्यास करून घेणार आहे. त्यासाठी ही पाचही बोटं हृदयावर ठेवायची आहे.
ओम ऐं हृदयाय नमः. डोक्यावर हात ठेवत म्हणायचं ओम ह्रीं शिरसे स्वाहा, ओम क्लीं शिखाय वषट, ओम चामुंडाय कवचाय हुम, ओम विच्चे नेत्रत्रयाय ओषट, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे अस्त्राय फट. त्यानंतर करायचा आहे संकल्प. उजव्या हातात पळीभर पाणी घेऊन त्यात तांदळाचे काही दाणे टाकायचे, आपल्या कुलदेवीचं नाव घ्यायचे. धनदायी कुलदेवता चरणार्पणम कुंकुमार्चन अह करिष्ये असं म्हणत हातातलं पाणी ताम्हणात सोडायचं आहे. देवीची अष्टोत्तर शतनामावली म्हणजेच देवीचे 108 नावं किंवा 108 वेळेला नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे म्हणत उजव्या हाताच्या पाचही बोटांनी देवी आईच्या चरणांवर कुंकू व्हायचा आहे. कुंकुमार्चन झाल्यावर क्षमा प्रार्थना करायची आहे व कुलदेवतेचा टाक स्वच्छ धुवून पुन्हा देवाऱ्यात ठेवायचा आहे आणि हा कुंकू दररोज सर्वांनी देवी आईचा आशीर्वाद म्हणून आपल्या कपाळी लावायचा आहे. जय जगदंब.